कृपा हेअर टॉनिक, आयुर्वेदिक औषधी वनस्पतींचे परिपूर्ण मिश्रण, शंभर टक्के आयुर्वेदिक.
नारळाच्या शुद्ध तेलामध्ये नैसर्गिक वनस्पतींचे तेरा प्रकारचे नैसर्गिक घटक वापरून कोल्ड प्रेस पद्धतीनं बनवण्यात आलेले कोकणातील केसांची नैसर्गिक वाढ आणि सौंदर्य वाढवणारे एकमेव ब्रँड म्हणजे कृपा हेअर टॉनिक. रत्नागिरीतील कृपा हेअर टॉनिक एकोणचाळीस वर्ष आपली विश्वासार्हता जपतोय. रत्नागिरी जिल्ह्यातील धोपावे या छोट्या गावात एकोणीसशे पंच्याऐंशी मध्ये सुरू झालेल्या कृपा हेअर टॉनिक ब्रँडनं आज मोठी भरारी घेतली आहे. राजन दळी आणि रसिका दळी या दाम्पत्यानं आपल्या मूळ गावातील बेरोजगारीची समस्या ओळखून एका छोट्या शंभर चौरस फूट खोलीतून उत्पादनाची सुरुवात केली. आज ते एक पूर्णतः सुसज्ज उत्पादन युनिटमध्ये रूपांतरित झालंय. गेल्या एकोणचाळीस वर्षात महाराष्ट्र आणि गोवा, कर्नाटक, गुजरात, मध्य प्रदेश आदी राज्यात कृपा हेअर टॉनिक यशस्वीपणे वितरित केलं जात आहे. विशेष म्हणजे आजपर्यंत कोणत्याही ग्राहकाकडून कोणताही दुष्परिणामाची तक्रार आलेली नाही. याचं श्रेय संस्थापकांच्या उच्च गुणवत्तेच्या आणि नैसर्गिक घटकांच्या वापराच्या तत्त्वज्ञानाला जातं. विशेष म्हणजे हे उत्पादन बालकांपासून प्रौढांपर्यंत स्त्री पुरुष दोघांसाठी सुरक्षित, प्रभावी आणि गुणकारी आहे. कोणतेही रासायनिक रंग अथवा घटक न वापरता, ज्यात आवळा, वडाची साल, मेहंदी, ब्राह्मी, जास्वंद, भृंगराज यांसारख्या शक्तिशाली औषधी वनस्पतींचा समावेश आहे, ज्यामुळे केसांना आवश्यक पोषण मिळतं, केसांची मुळं मजबूत होतात आणि त्यांना निरोगी ठेवतात. कृपा हेअर टॉनिकची वैशिष्ट्य देखील पाहूयात. नैसर्गिक घटकांचा नैसर्गिक फॉर्म्युला केस गळती कमी करून नवीन केसांची वाढ आणि सौंदर्य प्रोत्साहित करतो. अल्पायुष्यात केस पिकणं आणि टक्कल पडण्यास प्रतिबंध आणि डोक्याच्या त्वचेला पोषण देतं. पुरुष आणि महिला, आबालवृद्ध सर्वांसाठी उपयुक्त आहे. विशेष म्हणजे लिम्का बुक ऑफ रेकॉर्डमध्ये सर्वात लांब केसांसाठी नाव नोंदवलेल्या रेश्मा कांबळे या बालपणापासून कृपा हेअर टॉनिकचा वापर करतात. संस्थापक अभिमानानं सांगतात की आईनं आपल्या मुलांच्या केसांचं नैसर्गिक सौंदर्य जपण्यासाठी वापरलेलं हे कृपा हेअर टॉनिक आज मुलेही पुढच्या पिढीसाठी वापरतायत. आज कृपा हेअर टॉनिक महाराष्ट्रासह कर्नाटक, गुजरात, मध्य प्रदेश आणि गोव्याहून अनेक राज्यात सर्व मेडिकल जनरल स्टोअर्समध्ये उपलब्ध असून ग्राहकांचा विश्वासही वाढतोय. अधिक माहितीसाठी संपर्क सत्तर सत्तावन्न त्र्याऐंशी एकोणनव्वद एकोणनव्वद.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.